मला वाटतं या गल्लीत आम्ही आलोय, तो आता वॉल कंपाऊंड बिल्डिंगवरून जम्प करून बाजूच्या गल्लीमध्ये गेलेला आहे असंही मला कळतंय. निश्चित आपण बघूया, आमचे सगळे अधिकारी या ठिकाणी आहेत, सगळे टीम या ठिकाणी आहेत. निश्चित आपण त्याला थोड्या वेळामध्येच आपण त्याला जेरबंद करू.
नागरिकांना काय आवाहन कराल? गर्दी करू नये.
नाही, नागरिकांनी गर्दी करू नये. उगाच एखाद्या वेळेला तो आला कुठून हल्ला झाला तर त्यांनी आधीच मला वाटतं काही लोकांना त्या ठिकाणी त्याच्यावर हल्ला केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं नागरिकांनी थोडं बाजूला राहावं, अन्यथा तो घाबरून अजून चिडतो, चिडल्यावर तो कोणावर हल्ला करेल हे सांगता येत नाही. आणि म्हणून सगळ्यांनी थोडं शांत राहावं. अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, आमचे कर्मचारी आलेले आहेत, ते निश्चित त्याला थोड्या वेळामध्ये जेरबंद करतील.
भाऊ, बघ्यांच्या गर्दीमुळे रेस्क्यूला प्रचंड अडचण होती असं दिसतंय. आपण पोलिसांना आवाहन करणार आहात की ह्या लोकांना बाजूला करणं महत्वाचं आहे.
निश्चित पोलिसांना सांगून आपण सगळ्यांना बाजूला करू, अन्यथा मग तो घाबरतो, इकडे तिकडे सैराट पळतोय आणि मग हल्लासुद्धा करतोय लोकांवर, आणि मग ते पकडायला किंवा त्याला ते इंजेक्शन द्यायला थोडा त्रास होतोय. आणि म्हणून मी सगळ्यांना आवाहन करेल नागरिकांना की आपण थोडं शांत राहावं, आपापल्या कंपाऊंडमध्ये घरामध्ये त्या ठिकाणी थांबावं. उगाच गंमत बघायची आहे, काहीतरी गंमत चालली आहे अशा या भावावर वाट राहू नये. कुणाला तरी तो हल्ला करेल, कुठेतरी जखमी होईल, उगाच कोणाला तरी दगावलं जाईल कुठेतरी, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि म्हणून सगळ्यांनी संयम बाळगावा, शांतता बाळगावी.
भाऊ, मागच्या काही दिवसांपासून वारंवार नागरी वस्तीमध्ये बिबट्या आढळून येत आहेत. मग पुणे असेल, Kolhapur असेल, Nashik असेल, संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे.
ही वस्तुस्थिती आहे, बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. परवा कॅबिनेटमध्ये अतिशय गांभीर्याने या विषयावर आणि खूप वेळ चर्चा झाली. अनेक ठिकाणी या ठिकाणी चर्चा होत आहेत, लहान मुलांचे जीव जात आहेत, बळी जात आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून यांना कंट्रोल कसं करायचं, संख्या कशी कमी करता येईल, किंवा एक जी फिमेल असते ती एका वर्षामध्ये दोन वेळा प्रेग्नंट राहते आणि चार चार पिल्लांना जन्म देते. त्यामुळे आपण कल्पना करू शकतो की यांची संख्या किती वाढते. आणि म्हणून यावर आता काय इलाज करता येईल, उपाय करता येईल, या संदर्भामध्ये शासन अतिशय गंभीर आहे. फॉरेस्ट मिनिस्टर आहेत, त्यांनासुद्धा या संदर्भामध्ये त्यांनीसुद्धा चर्चा केली, ते काय उपाययोजना करतायत हे सुद्धा त्या ठिकाणी डी पी डी सीतून काही पिंजरे घेऊन किंवा काय करून ते त्या ठिकाणी लावता येतील का, माणसं काही मॅनपॉवर वाढता येईल का या संदर्भामध्ये, ट्रेन, ही सुद्धा चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि खरं म्हणजे आपत्ती व्यवस्थापन म्हणून ही माझी जबाबदारी आहे, कारण ही आपत्तीच आहे, ही आपत्तीच आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी म्हटलं की मीच कडे जबाबदारी घेतो, आमचे अधिकारी घेतील आणि आपण निश्चित या संदर्भामध्ये लवकरात लवकर ही संख्या कशी कमी करता येईल, म्हणजे यांना सुरक्षित स्थळी कसे पाठवता येईल, मग वनतारामध्ये पाठवता येईल तर वनतारामध्ये आम्ही त्या ठिकाणी त्यांना पाठवू, सुरक्षित रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये त्या ठिकाणी पाठवू. या संदर्भामध्ये आमची चर्चा झालेली आहे आणि लवकरच याच्यावर अंमलबजावणी होईल.
भाऊ भाऊ हा जर परिसर बघितला, एकाच वेळेला दोन बिबटे या ठिकाणी आलेले आहे आणि टीम जी आहे ती कमी पडतीये रेस्क्यू करत असताना, तर अतिरिक्त कुमक कुठून मागवण्याचा विचार आपण करणार आहात, काही सूचना?
निश्चित या संदर्भात अजून मी कुठे अधिकाऱ्यांना भेटलोय नाही, मी आत्ताच आलो आणि तुम्हीच मला घेरलेला आहे, त्यामुळे मला वाटतं की थोडं दहा मिनिटं मिळाले तर मी या संदर्भामध्ये माहिती घेतो आणि आपण तात्काळ याच्यावर उपाययोजना करू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.